सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेल्या चित्तथरारक बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. वाहनांच्या अपघातामध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आणि अशातच आता पावसाळा सुरू झालाय, त्यामुळे अपघातांची संख्या आणखी वाढतीये. व्हिडिओमधली ही दृश्य आहेत मुंबईच्या कोस्टल रोड साऊथ बॉन्ड टनलमधली. भरधाव वेगात आलेली ही कार पावसामुळे घसरली आहे आणि उलटली आहे. Kolhapur मध्ये अन्न निरीक्षक म्हणून काम पाहत असलेले विकास सोनवणे ही कार चालवत होते. मंत्रालयामध्ये बैठकीसाठी जात असताना हा अपघात झाल्याची माहिती आहे. त्यामुळे मंडळी, पावसाळा सुरू झालाय, वाहनं चालवताना तुम्ही सुद्धा काळजी घ्या, जपून वाहनं चालवा. शाळांमध्ये पोलिसांकडून राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाची गरज का आहे हे छत्रपती संभाजीनगरमधल्या या घटनेचे दृश्य पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. दुसरीच्या वर्गात शिकणाऱ्या चिमुकल्याच्या अपहरणाचा प्रयत्न दुचाकीवरून आलेल्या या दोघांनी केलेला होता. मात्र या चिमुकल्यांना अगदी न घाबरता लोकांचं लक्ष वेधण्यासाठी मोठमोठ्यानं आरडाओरडा केला आणि त्यामुळे अपहरणकर्त्यांचा डाव फसला आणि त्यांनी तिथून पळ काढला. ही अशी सतर्कता, निर्भयपणा प्रत्येक शाळकरी मुलामध्ये यायलाच हवा. थोडा जरी संशय आला तरी बचावासाठी काय करावं यासाठी या चिमुकल्यांना प्रशिक्षित करायलाच हवं. मंडळी, चोरटे चोरी करण्यासाठी काय करतील सांगता येत नाही. आता ही दृश्य बघा. घटना आहे रायबरेलीच्या गांधीनगर परिसरातली. एका घरात घुसण्याचा चोरट्यांचा हा प्रयत्न आहे. अवजाराच्या साहाय्यानं तिथलं कुलूप तोडून, दार तोडून आत जाण्याचा नेटानं प्रयत्न करताना हे चोरटे दिसत आहेत. मात्र त्यांचा हा प्रयत्न असफल ठरतोय आणि ते तसेच तिथून निघून जात आहेत. पण आजकाल चोरीच्या घटनांमध्ये चांगलीच वाढ होत असल्यानं तुम्ही तुमचे दरवाजे, खिडक्या व्यवस्थित बंद करून सतर्क राहा म्हणजे झालं. युद्धाऐवजी शांततेचाच मार्ग चांगला. युद्ध झालंच तर नुकसान आणि त्यानंतर आर्थिक मंदी, उपासमारी सारखी संकटं ही येतातच. इराण आणि इस्रायलमध्ये पुन्हा एकदा युद्ध भडकलंय. दोन्ही देशांच्या आकाशामध्ये क्षेपणास्त्रांचा वर्षाव होतोय. फायटर जेट घोंगावतायत. त्यांना नष्ट करण्यासाठी अँटी ड्रोन सिस्टीम आहेत. या सगळ्यामुळे आकाश जरी उजळून निघत असलं तरी ते अनेकांच्या जीवासाठी घातक ठरतंय. मालमत्तेचं नुकसान करणार आहे आणि त्यामुळे हा उजेड धडकी भरवणार आहे. स्फोटांचा आवाज सुद्धा धडकी भरवणार आहे. यामुळे दोन्ही देशातील नागरिक सध्या दहशतीच्या वातावरणात आहेत.